भक्त प्रल्हादची गोष्ट सांग ना.
भक्त प्रल्हादची सांगू? बरं, सांगते.
ती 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 आत्या झाली आहे.
हां, ती सांगू? सांगते हां. एक ना राजा असतो, त्याचं नाव असतं हिरण्यकश्यपू. तो त्याला देवबाप्पाचं नाव घेतलेलं आवडत नाही. मग तो त्याचा मुलगा असतो ना, त्याचं नाव असतं भक्त प्रल्हाद. तर तो सारखा नारायण नारायण बोलत असतो.
आणि त्याची आत्या काय त्याला मांडीवर घेते?
हां, थांब थांब ना, मी सांगते ना पुढे. तर तो सारखा नारायण नारायण करत असतो. तर मग त्याला त्याच्या पप्पांना राग येतो. तर ते बोलतात, ह्याचं दहन करून टाकूया आपण, हा सारखा नारायण नारायण करतो ना. मग त्या हिरण्यकश्यपूची बहीण असते, तिचं नाव असतं होलिका. म्हणजे भक्त प्रल्हादची कोण असते ती?
बाई.
आत्या. हां, आत्या असते ती. तर ती बोलते, दादा, मी ह्याला मांडीवर घेऊन बसते आणि मग तू त्याचं दहन कर. मला तर काय भेटलेलं आहे, तिला काय भेटलेलं असतं? वरदान भेटलेलं असतं. आगीमुळे तिला काहीच नाही होणार असतं. म्हणून ती बोलते, मी त्याला घेऊन मांडीवर बसते. तिचे ती बॅड असते ना, वाईट विचार करते ना ती.
मग ती जळून जाते.
मग ती त्या भक्त प्रल्हादला मांडीवर घेते आणि दादाला सांगते पेटवून द्यायला. मग तो बोलत असतो, तो भक्त प्रल्हाद असतो ना, तो देवाचं नाव घेत असतो, नारायण नारायण. मग तिथे मोठी आग लागते आणि होलिका असते ना, ती जळून जाते आणि भक्त प्रल्हाद नाही जळत. का माहिती आहे? कारण होळीमध्ये
भक्त प्रल्हाद नाही जात.
होळीमध्ये भक्त प्रल्हाद नाही जळत, कारण तो चांगल्या विचारांचा असतो ना. होळीमध्ये काय दहन करतात? वाईट विचार दहन करतात. म्हणून होलिकाचे विचार वाईट असतात, म्हणून ती जळून जाते. आणि भक्त प्रल्हाद गुड बॉय असतो ना, तो नाही जळून जात. वाईट विचार जाळून टाकायचे आणि चांगले विचार ठेवायचे.